Okay, okay, sorry sorry सगळ्यांची खूप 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 मी तुमची सॉरी बोलते तुम्हाला, कारण 5ची लाईव्ह लावलेली आज आणि 5चा मला वाटलं की लवकर फ्री होईल मी, परंतु काय लवकर फ्री झाली नाही. तर चला आता आपण ठेवूया लाईव्ह कंटिन्यू, कारण विषय आहे रावणाचा आणि रावणाचा विषय हा मला आता असाच घ्यावा लागेल, कारण रावणासाठी मला स्पेशली वेळच वेळच काढावा लागेल, कारण मला ते खूप महत्त्वाचं वाटतं आणि माझी ती सामाजिक जबाबदारी पण वाटते आणि वैयक्तिक पण आहे, कारण वैयक्तिक रावणाने मला आणि माझ्या मुलांना आणि माझ्या आईवडिलांना खूप घाण बोललेलं आहे. त्याच्यामुळे मला रावणाचा छडा लावल्याशिवाय आणि रावणाला त्याची अवकात दाखवल्याशिवाय मी शांत नाही बसू शकत. आणि मला वेळ काढावा लागेल, कारण का जेवढं रावण हा सोशल मीडियावर आलेला आहे. रावणाची जी ओळख परेड आहे ना ती सोशल म्हणजे त्याचे कुटाणे आहेत ना ते सोशल मीडियावर झालेले आहेत आणि त्याच्यामुळे सोशल मीडियावरच त्याचा अतापत्ता लावणं मला महत्त्वाचं वाटतं. मध्ये मध्ये मी लाईव्ह कॅमेरा आणि माईक ऑफ करेल, तर प्लीज तुम्ही थोडंसं समजून घ्या. चला आता आपण बसची वाट बघूया. बस आली नाही. मी जरा कॉमेंट्स वाचते. आशिष माधवी, माधवीच, मी नुसतं माधवीच म्हणेल, पुढचं आडनाव बोलणार नाही. आणि मला असं वाटतं की अशा प्रकारचे आडनावं कोणीच ठेवू नये कोणाची. ठीक आहे. Madhavi Vaidehi, hi Vaidehi. Mona Shetty, hi Mona Shetty. Ashish Vaidehi, Mona Shetty, बापरे. मी माधुरी, हॅलो मी माधुरी. स्मिता जोशी, हॅलो स्मिता. अनु गायकवाड, आशिष, हो, मी स्वतः केलं होतं ते म्यूट, कारण माझी एक क्लायंट मीटिंग होती छोटीशी. तर ती त्याचे कसं असतं ना, प्रत्येकाच्या काही गोष्टी असतात ना, खाजगी गोष्टी असतात. खाजगी गोष्टीवर ते न्यायालयीन मदत घेतात किंवा ते न्यायालयामध्ये आपला खटला दाखल करतात वगैरे खाजगी गोष्टीवर. तर त्या खाजगी गोष्टी मला अशा वाटल्या नाही की सगळ्या जग जाहीर लोकांना माहीत पडल्या पाहिजेत. एक 5-10 मिनिटाची ती मीटिंग होती. तर ती मीटिंग मला असं वाटलं की आपण लाईव्ह सुरू ठेवूया आणि मीटिंग पण घेऊया, म्हणजे दोन्ही कामं होतील असं. आता उतरती होते आहे. काही लोकांना दुसऱ्यांना दिलेले शिव्याशाप स्वतःला लागलेले दिसतात. स्वतःचे केस ओढून पागल होऊन ओरडत फिरेल मनाली, असे बोलले गेले होते. बघा कसंही, तुम्ही कोणाबद्दल जर असा विचार करताय की कोणी कोणाचे केस ओढेल, पागल होतील, मरून जातील, जेलात जातील, त्यांच्या कुटुंबापासून दूर जातील, अशा तुम्ही निगेटिव्हिटीमध्ये जर समजा तुम्ही स्वतःला प्रेझेंट केलात किंवा त्या निगेटिव्हिटीमध्ये तुम्ही स्वतः जगायला लागलात, तर ती निगेटिव्हिटी तुमच्यासाठी, ती ही जी कायनात आहे ना, ती कायनात ती तुमच्यासाठी ते तशी परिस्थिती निर्माण करते, तुमच्यासाठी तुमची अवस्था तशी निर्माण करते. माझा स्वतःचा असा अनुभव आहे. माझ्या जीवनामध्ये माझ्याबद्दल ज्या लोकांनी मला त्रास देण्यासाठी ज्या ज्या गोष्टी केल्या, त्या त्या गोष्टी त्यांच्यासाठी आता होत आहेत आणि म्हणून मी ते बोलू शकते. रावण नामर्द होता, लपून बसला. हो, नक्कीच. ती हुशारी कुठे गेली मला कळत नाही. रावणाची हुशारी गेली कुठे? आता काही काही लोकांचं मला रावणाच्या संदर्भातले काही गोष्टी मला ते पाठवत आहेत, मला ते सांगत आहेत, तर त्याच्यावरून मला असं वाटतं की रावण हा बाहेर तर नक्कीच येईल. रावण पोलीस खात्यामधला आहे. जर हे सावली बोलली आहे की तिला असं ती जी रावणाची म्हणजे काय सहकारी होती, जी मेल ईमेल सगळ्या करत होती, पोचवायची कामं करत होती रावणाला, याची माहिती पोचव, त्याची माहिती पोचव, हा जो कुटाणा करत होती, त्या व्यक्तीने असं म्हटलंय की रावण हा पोलीस खात्यामधला आहे आणि आमका ती शायनिंग मारलेली आहे, तर ती शायनिंग पण सगळी बाहेर येईल. रावण नामर्द होते रावणला बेळ काय डोरेमॉन आवड असतं तो. आज की मुलाकात. हर मुलाकात जरुरी है सनम. <laughs> स्मिता. ओके, जरा शांत बस. स्मिता, सिक्रेट्स ओपन करू नको. स्मिता जोशी. स्मिता, झाकली मूठ लाखाची, उघडली तर खाकी. तर रावणावरच कमेंट करा, बाकी इतर दुसऱ्या कुठली गोष्टी तुम्ही बोलू नका. ही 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 आता माझ्या ज्या जास्तीत जास्त लाईव्ह होतील त्या फक्त रावणासाठी होतील.
आणि रावणावर बोलण्याचा मला पूर्ण अधिकार, नैतिक अधिकार आहे, कारण रावणाने मला जीव घेणा त्रास दिलेला आहे, माझ्या मुलांना घाण बोललेलं आहे, माझ्या आई वडिलांना घाण बोललेलं आहे. त्याच्यामुळे मला तो पूर्ण अधिकार आहे. मी संविधानिक भाषेमध्ये रावणचा अतापता लागावा, रावणाला जनाची नाही तर थोडी मनाची तरी लाज लज्जा शरम वाटावी. ज्या पद्धतीनं, ज्या स्टाईलनं तो येत होता ना हुशारीनं, त्या हुशारीने आता तोंड कुठे कोणाच्या परकरमध्ये जाऊन बसला असेल किंवा बसली असेल, त्याने बाहेर यावं. मी खुलं आव्हान करते रावणाला की त्याने बाहेर यावं, त्याच पद्धतीनं त्याच जोशमध्ये येऊन त्याने कम्युनिटी पोस्ट लिहाव्या, त्याच जोशमध्ये येऊन त्याने जे कृत्य केलेलं ना घाण, तसं न करता चांगलं काहीतरी करावं. आम्ही खरंच त्याला सपोर्ट करू. पण ज्या पद्धतीनं तो येऊन महिलांची इज्जत काढत होता, त्याच्याने तर त्याला त्याची अवकात जागा नक्कीच दाखवू. पावसाळ्यात तो आशिष, हा पण एक आहे आशिष, कुणी घाण कॉमेंट करू नका. कुठल्याही असंविधानिक गोष्टीचं कोणी असंविधानिक पद्धतीने कोणी व्यक्त होत असेल तर त्याची जबाबदारी मी घेणार नाही. आणि ज्यांच्याबद्दल तो कोणी बोलला असेल, तर आता समजा रावणबद्दल कोण घाण बोलत असेल तर रावणाने स्वतःची जनाची नाही तर मनाची तरी लाज लज्जा शरम करावी आणि त्या लोकांवर केसेस दाखल कराव्यात. म्हणजे निदान त्याच्यामुळे तरी त्याचा ॲड्रेस, नाव, पत्ता माहीत पडेल. पण रावण काय, रावण भित्रा कुत्रा आहे, तो तर येणार नाही बाहेर. तर अशा भित्र्या कुत्र्याने जसं भोकायचं काम आधी केलेलं ना, त्याने भोकत होता ना तो सगळ्यांवर, लहान लेकरांवर, महिलांवर, तसं आता त्याने नुसतं थोबाड दाखवावं. मला शिवी दिली होती आशिष. मनाची नाही त्याला डोरेमॉनची, डॉबरमॅनची ला. पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगला आहे, सगळ्यांनी वापरला पाहिजे. पण पब्लिक ट्रान्सपोर्ट थोडा कधी कधी वेळ घेतो, म्हणजे वेळेवर येत नाही. बघा आता मी आता ह्या फोनमध्ये चलो ॲपमध्ये बघितलं असतं, पण आता ही ह्या फोनमध्ये मी लाईव्ह स्टार्ट केले म्हणून मी चलो ॲपमध्ये बघू शकत नाही. तर ठीक आहे, काही हरकत नाही. सिंचन आहे का सारखा डोरेमॉन करतो? सिंचन मला आवडतो, तो सिंचन आवडतो म्हणजे त्याचा आवाज. आणि मला एवढ्या काय कार्टून्सबद्दल माहीत नाहीये, पण जे पण काय माहिती आहे ते मोगलीबद्दल हे आहे की मी सावलीला आम्ही मोगली बोलायचो लहानपणी. पेटीकोटवर असं ते म्हणजे असं स्टार स्टारवाले पेटीकोट वगैरे असायचे. पेटीकोट ना काय म्हणतात मला, पेटीकोट बोलतात नाही, पेटीकोट नाही, काय बोलतात त्याला. चला एक मिनिट, मी जरा थोडं बसमध्ये बसते, तुम्हाला हे करते.
बस AC आहे.
इंस्टीट्यूशन की स्कीम आई है।
खाली पूर्ण खाली AC बस.
भाई, इंस्टीट्यूशन की स्कीम आई है और इसके लिए हम लोग काट रहे हैं माल, समझे? और वो 750 का और 800 ग्राम फ्लाइंग बहुत गिने चुने लोग लेते हैं। सब जगह तुम नहीं बेच पाओगे, तो उसका है बहुत। हाँ, नहीं बिना उसकी कुछ होएगा नहीं।
आम्हाला इथं साधं ऑटो नाही, तुम्ही AC बस.
मार्केट से बाहर काम करो, नहीं, तुम्हारे मार्केट से बाहर काम करो, मतलब 8 घंटा काम कर लो, फिर जाओ इनका फास्ट फूड पकड़ो, होटल पकड़ो, क्लब पकड़ो।
हा, AC बसमध्ये चांगलं आहे, प्रवास चांगला होतो आपला, टेन्शन फ्री प्रवास होतो,
वो उसका महंगा है। बोल रहे हैं ना, 500 लगाए थे।
चांगला प्रवास होतो. मी लाईव्ह बंद करते, कारण का माहिती आहे का की मला जरा महत्त्वाचे काही कॉल्स करायचे आहेत म्हणून.
फ्लाइट लिया क्या होगा, कोई अंदर लिया क्या होगा।
परंतु रावणाचा निषेध करा, रावणला कसा शोधता येईल, रावण कसा बाहेर येईल याची सगळ्यांनी जबाबदारी घ्या आणि एक चांगलं सामाजिक कार्य करा.
ये सिर्फ बस पकड़ा हो, ट्रेन पकड़ो।
हसता का इकडे लाल बस आहे मध्ये.
बस पकड़ा हो, बड़ौदा स्टेशन ट्रेन पकड़ो। 5:30 बजने आए, पकड़ लो, आओ।
ओके, चला bye, take care, love you all, have a nice day, bye.
दिमाग मत खराब करो, 5:22 हो रहा है। कौन है तुमको किरकिट कर रहा है यार? बोल दो यार, दिमाग मत खराब कर रहा हो गया ना।